ठाणे शहरातील फटाक्यांची बाजारपेठ सध्या ग्राहकांनी फुलून गेली आहे. दिवाळी अवघ्या दोन दिवसावर आलेली असताना फटाका मार्केटमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात चहलपहल दिसून येत आहे. कारण फ दिवाळी अवघ्या दोन दिवसांवर येऊन ठेपलेली आहे. दरवर्षीप्रमाणे यंदा देखील ठाणे शहरातील कोपरी परिसरातील फटाका मार्केटमध्ये ग्राहकांची झुंबड उडाली आहे. फटाके खरेदी करण्यासाठीचा उत्साह तसूभरही कमी झालेला नाही. मात्र यंदा मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्याने फटाक्यांची आवक कमी झाली असल्याचं फटाका विक्रेत्यांनी Thane Vartamanशी बोलताना सांगितलं. ठाणे शहरातील माजी नगरसेवक श्री लक्ष्मण टिकमानी यांच्या दुकानामध्ये तर यावर्षी देखील दरवर्षीप्रमाणे अतिशय झुंबड उडाल्याचं चित्र बघायला मिळतं आहे. यंदा देखील ग्राहकांचा उत्साह प्रचंड आहे. मात्र फटाक्यांच्या किमती काहीशा वाढल्या असल्याचं फटाका विक्रेत्यांचं म्हणणं आहे. दरवर्षी लक्ष्मीपूजनाला फटाके फोडले जातात आणि त्यामुळेच फटाक्यांचे दर चढे असले तरी फटाक्यांना मागणी आहे. यंदा ग्रीन फटाक्यांना मागणी वाढली आहे. आवाजाचं प्रदूषण टाळण्यासाठी कमी आवाजाच्या फटाक्यांना देखील मागणी मोठ्या प्रमाणात असल्याचं फटाके विक्रेते सांगत आहेत.
ग्रीन फटाके जे असतात, जे लहान मुलांना जे आवडतात, ज्याच्यामध्ये पोल्युशन अजिबात नाही, वेगवेगळ्या प्रकारचे रंग निघतात, असे फटाके लहान मुलं जास्त प्रमाणात मागत आहेत. दरवर्षाप्रमाणे दरवर्षी लोकांचा उत्साह वाढतच चालला आहे, कारण लक्ष्मी पूजनच्या दिवशी फटाके वाजवणे हे आपल्या धर्मामध्ये खूप महत्त्वाचं मानलं जातं. त्याकरता प्रत्येक पब्लिक आपल्या रिलेटिव्हकडे जातात, येतात आणि फटाके वाजवून संध्याकाळच्या टायमाला लक्ष्मीपूजनच्या दिवशी फटाके वाजवून हा सण एकदम आनंदाने साजरा करतात. लक्ष्मीपूजनला पूजनच्या दिवशी फटाके वाजवणे हे चांगलं असल्याकारणाने सगळी मंडळी आनंदाने फटाके वाजवतात. आता जी एस टी कमी झाली, फटाक्यामध्ये कमतरता बहुतेक आयटममध्ये आलेली आहे आणि बहुतेक आयटममध्ये थोडेफार फटाक्याचे भाव वाढलेले आहेत. त्याचं रिझन असं आहे की ह्यावर्षी पाऊस खूप जास्त प्रमाणात पडलेला आहे, त्यामुळे फटाके जरा शॉर्ट आलेले आहेत. आमच्या दुकानाचं नाव आहे कृष्णा जनरल स्टोअर, लच्छू सेठ. सर्व ठाणेकरांना, बंधू भगिनींना एक नम्र विनंती करतो की लहान मुलं आपले फटाके वाजवत असताना काळजी घ्या. लहान मुलांना एक नम्र विनंती आहे, फटाके वाजवत असताना आपल्या परिवाराला, मोठ्यांना आपल्या बरोबर घ्या आणि कुठलाही फटाका हातामध्ये वाजवू नका. सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.